ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
वावरने आपल्या प्रमुख उत्पादन वावर जादूगारचे केले अनावरण. शाश्वत कृषी नवकल्पनेत आघाडीवर असलेल्या वावरने वावर जादूगार हे अत्याधुनिक इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट तंत्रज्ञानावर आधारित आपले प्रमुख उत्पादन सादर केले आहे, जे भारतीय शेतकऱ्यांसमोरील कीटक व्यवस्थापनाच्या समस्या सोडवण्यासाठी डिझाइन केलेले आहे. जादूगार पीक नुकसान करणाऱ्या कीटक प्रजातींना लक्ष्य करते आणि त्यांच्या जीवनचक्रामध्ये व्यत्यय आणण्यासाठी नाविन्यपूर्ण तंत्र वापरते. हा उत्पादन संपूर्ण स्वयंचलित पद्धतीने काम करतो आणि सूर्यास्तानंतरच्या संध्याकाळच्या 3 ते 4 तासांमध्ये, जेव्हा कीटकांचा हल्ला शिगेला पोहोचतो, त्यावेळी प्रभावीपणे पिकांचे संरक्षण करतो. वावर जादूगार सौर ऊर्जेवर चालतो, त्यामुळे ते पर्यावरणपूरक असून शेतकऱ्यांसाठी कार्यक्षमतेच्या खर्चात लक्षणीय घट करते. वावरचे सहसंस्थापक श्री संजय शिरोडकर म्हणाले, "आमचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना टिकाऊ आणि प्रभावी उपायांद्वारे कृषी आव्हानांवर मात करण्यासाठी सक्षम करणे आहे. जादूगार हा शेतकऱ्यांसाठी व्यावहारिक, कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक मार्ग सादर करतो, ज्यामुळे त्यांना चांगले पीक उत्पादन मिळू शकते आणि त्यांच्या जमिनीची व भविष्यातील पिढ्यांची रक्षा करते. जादूगार मिरची, टोमॅटो, वांग, सोयाबीन, मका, हळद आणि इतर भाजीपाला अशा 30हून अधिक पिकांसाठी उपयुक्त आहे. हे उत्पादन सतत मानव हस्तक्षेपाशिवाय दिवस-रात्र काम करते आणि शेतकऱ्यांना पीक आरोग्य सुधारण्यासाठी आणि कीटकनाशकांच्या खर्चात बचत करण्यात मदत करते. या तंत्रज्ञानाने शाश्वत शेती पद्धतीसाठी आवश्यक असलेल्या दीर्घकालीन परिणाम सुनिश्चित केले आहेत आणि वावरच्या नाविन्यपूर्णतेवरील आणि टिकाऊ असलेल्या बांधिलकीवर प्रकाश टाकला आहे.
इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट या सायन्समधला जादूगर नावाचा एक ट्रॅप आम्ही लॉन्च केलेला आहे. This is multipurpose, कुठल्याही क्रॉपवर चालतो, प्रत्येक स्टेजला चालतो. Right from sowing to harvesting आपण हे यूज करू शकतो. We can use this. आणि याचा सर्वात मोठा बेनिफिट जो आहे, हा शेतकऱ्याचा खर्च 20 ते 25 टक्क्यांनी कमी करतो आणि अल्टिमेटली एंड जो ग्राहक आहे याला रोज लो रेसिड्यू, लो केमिकल चांगला प्रोड्यूस मिळू शकतो. हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी जे काही टेक्नॉलॉजी आहे, ही जर तुम्ही बघितलं, it is a combination of plastic, electronics and solar. तर हे प्रॉपर 2 वर्ष रिसर्च करून आम्ही हे प्रोडक्ट बाजारामध्ये आणलेलं आहे and we are the first company to brand any trap, mechanical trap. हा ब्रँड करणारी भारतातली पहिली कंपनी आहे.
We are the first company in India की ज्यांनी पेस्ट अगेन्स्ट क्रॉप हे कॅलेंडर शेतकऱ्याकरता उपलब्ध करून दिलेलं आहे. सो माझं सर्व शेतकरी बांधवांना, not only in Maharashtra, across India, माझी विनंती राहील की त्यांनी ट्रॅपिंग मेकॅनिझम वापरावा, जेणेकरून कीड व्यवस्थापनामध्ये जे डायग्नोसिस लेवल आहे, जी इन्स्पेक्शन लेवल आहे, सर्वेक्षण जे असतं, हे तुम्हाला स्वतःला करता येईल आणि मग कीड व्यवस्थापन करताना योग्य ते औषध निवडून हे तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमचं कीड व्यवस्थापन आहे हे 100% सक्सेसफुल होऊ शकतं. आणि याचा ओव्हरऑल जो इफेक्ट आहे हा तुमचा प्रोडक्शन कॉस्ट, जो भयानक खर्च वाढत चाललेला आहे कीटकनाशकांवरचा, हा कमी होण्यामध्ये तुम्हाला नक्की मदत होईल. आणि वावर तुम्हाला कुठल्याही बाबतीमध्ये, ॲग्रोनॉमी असेल किंवा ट्रॅपिंग मेकॅनिझमच्या बाबतीमध्ये जी मदत लागेल, जे नॉलेज लागेल, हे करायला तयार आहोत. आम्हाला शेतकऱ्याला सज्ञान करायचं आहे, त्याला किडींचं ज्ञान द्यायचं आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे कंटेंट आहेत, ट्रॅप आणि क्रॉपचं कॅलेंडर असेल किंवा ट्रॅपिंग मेकॅनिझमबद्दल असेल, IPMबद्दल असेल, ही माहिती आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचायचे, जेणेकरून आम्हाला त्याला स्वतःला, प्रत्येक व्यक्तीला सक्षम बनवायचं आहे की तो स्वतः निर्णय घेऊ शकेल की मी स्वतः कीड व्यवस्थापन करू शकतो. त्याला जी लागेल ती मदत ही वावर करायला तयार आहे. आणि आमच्या कंपनीचं नाव आहे Shetipurak Agritech and Services Private Limited, Pune. Thank you.